गौतम बुद्धांच्या प्रेरणादायी कथा. नमस्कार, आपण ऐकत आहात Buddha Sayings YouTube channel. आज आपण अशा एका महामानवाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी केवळ आपल्या जीवनातूनच नव्हे तर आपल्या विचारातून संपूर्ण जगाला नवी दिशा दिली. आपण बोलत आहोत गौतम बुद्धांबद्दल, ज्यांनी सत्य, शांती आणि करुणेचा मार्ग दाखवला. गौतम बुद्धांच्या कथा केवळ गोष्टी नाहीत, त्या जीवन समजून घेण्याचा आरसा आहेत. आजही शतकानुशतके उलटून गेल्यानंतरही त्यांचे विचार आपल्या मनाला स्पर्श करतात आणि जीवनाचा खरा अर्थ शिकवतात. चला तर मग सुरुवात करूया एका अशा घटनेने जिने एका राजपुत्राला महात्मा बनवलं. जेव्हा सिद्धार्थ राजवाड्यात वाढत होते तेव्हा त्यांना जगातील दुःख, वेदना यांपासून पूर्णपणे दूर ठेवलं गेलं होतं. राजवाड्यात फक्त सुख, वैभव आणि आनंद होता. परंतु एके दिवशी जेव्हा सिद्धार्थ राजवाड्याबाहेर गेले तेव्हा त्यांनी प्रथमच एक वृद्ध माणूस, एक आजारी व्यक्ती आणि एक मृतदेह पाहिला. हे तीनही दृश्य त्यांच्यासाठी अतिशय धक्कादायक होते. त्या क्षणीही सिद्धार्थांना उमगला की जीवन म्हणजे केवळ सुख नाही, तर त्यात दुःख, आजार आणि मृत्यूही आहे. याच प्रश्नाने त्यांना राजसी जीवनाचा त्याग करायला प्रवृत्त केलं. सत्याच्या शोधात त्यांनी तपस्येचा मार्ग स्वीकारला. अनेक वर्षांच्या साधना आणि आत्मचिंतनानंतर सिद्धार्थ बुद्ध झाले, एक जागृत आत्मा जो पुढे जाऊन जगातील महान गुरूंमध्ये गणला गेला. गौतम बुद्धांच्या जीवनातून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते. सुख आणि दुःख या दोन्ही क्षणात आपल्या मन शांत आणि स्थिर ठेवणं हीच खरी साधना आहे. बाहेरच्या जगात नाही तर आपल्या आतच खरी शांती आणि आनंद दडलेला आहे. जेव्हा आयुष्य कठीण वाटतं, जेव्हा प्रश्न अनुत्तरित राहतात, तेव्हा बुद्धांचे विचार आपल्यासाठी प्रकाशाचा किरण बनतात. आजची ही कथा तुमच्या मनाला थोडीशी शांतता देऊ शकली असेल आणि जीवनाकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन देऊ शकली असेल तर आमचा प्रयत्न सफल झाला असं आम्ही समजू. आपण ऐकत होतात Buddha Sayings. अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आपल्या प्रिय व्यक्तींशी शेअर करा. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह. तोपर्यंत शांत रहा, जागृत रहा.